हाय मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी तुम्हाला ना ही वेल दाखवली होती, कमी तरी 1-1.5 महिना अगोदर. माझ्या दरवाजामध्ये ना या वेलीचं खूप जंगल झालं होतं. मग मी काय केलं, ते पूर्ण साफ केलं आणि त्यातल्या 2-3 वेली ह्या कुंड्यांमध्ये लावल्या मी. मग तुम्हाला मी अगोदर 1-1.5 महिना अगोदर दाखवलं होतं, तेव्हा हे छोटं होतं. मग त्यांना ना सहारा म्हणून हे एवढ्या उंचीच्या काठ्या लावल्या होत्या. मग आता ती भरपूर वाढली ना, तर मग मी ही आणखीन मोठी काठी लावली. मग त्याच्यापेक्षा पण ही आता वाढली परत, ही बघा. मग आता मी इथे ना कट करणार, म्हणजे इथे भरगच्च होईल. हे पण सर्व आहे ना मी असं कट करून करून, हे बघा, असं कट करून करून भरपूर ठिकाणी बघा ढिऱ्या फुटल्यात, हे बघा भरपूर ठिकाणी. असं ते गच्च होतं एकदम चांगलं भरगच्च, दिसायला पण छान दिसतं. आता ही सुद्धा शिंगल वाढली आहे, हे बघा, हे शिंगल वाढली. आता ह्याला पण मी कट करणार इथून. ही दुसऱ्या कुंडी पण देऊन तसंच केलं आहे मी. हे बघा, याला पण भरपूर ठिकाणी असं आलं आहे. असं कट केलं ना की मस्त भरगच्च दिसतं आणि हिरवं हिरवं गार एकदम दरवाजामध्ये छान वाटतं एकदम. मी याला ना संध्याकाळचा पाण्याचा फवारा आणि हलकं हलकं पाण्याचा फवारा मारते, म्हणजे ना त्याच्यावरची माती सगळी धूळ वगैरे निघून जाते आणि झाड पण मस्त हिरवंगार दिसतं एकदम छान एकदम. बघा, आणि ही आहे ना, हिच्या पानांमध्ये आणि ह्या पानांमध्ये फरक आहे बघा. ही जरा पांढरीट आहे, ही एकदम हिरवीगार आहे. ही मी माझ्या आजोलीवरनं एवढी बोटा एवढी वेल आणलेली आणि या बरणीत लावली. हिला पण झाले 1.5-2 महिने. 1.5-2 महिन्यांमध्ये एवढी बघा चांगली मस्त वाढली. हिला पण मी काठी लावले. ह्याच्यात 2 मिरचीची रोपं पण आलेत. हे बघा, छान वाटतंय की नाही. अगोदर तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, त्यात ही जरा छोटी होती, पण आता 2 महिने 1.5-2 महिन्यांनी बघा केवढी अशी मोठी झाली मस्त. आता मी इथे पण कट करणार. असं तुम्ही पण कट करा, म्हणजे तुमची कुंडी एकदम भरगच्च दिसेल, दिसायला पण सुंदर. आणि तुम्ही शोपीस घरामध्ये पण लावू शकता, दरवाजामध्ये 2 बाजूला 2 ठेवू शकता, छान दिसतं एकदम. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.